नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नीटला विरोध करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा आज नकार. परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बलांसाठी महाराष्ट्रात चालू आर्थिक वर्षासाठी 71,701 घरं बांधण्याच्या प्रस्तावाला केंद्राची मंजुरी. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 11 वाजेपर्यंत 38% मतदान. आणि राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत रजत पदकाची कमाई करणारी धावपटू सुधा सिंग रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. वैद्यक आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट या सामायिक परीक्षेला विरोध दर्शवणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. नीट संदर्भातल्या आदेशात सुधारणा करण्याची गरज असल्याचं सांगत काही विद्यार्थ्यांनी यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र परीक्षा होऊ दे या आपल्या आदेशावर न्यायालय ठाम राहिल्यानं नीटचा पहिला टप्पा ठरल्याप्रमाणे उद्याच होईल हे निश्चित झालं आहे. राज्यस्तरीय परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी कालावधीत नीट परीक्षेची तयारी करणं कठीण जाणार असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकारतर्फे होणारी राज्याची MHCET परीक्षा 5 मे रोजी ठरलेल्या वेळापत्रकानुसारच घेतली जाईल. परीक्षेच्या तारखेत कुठलाही बदल होणार नाही. परीक्षेची तयारी केलेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या नीटबाबतच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ आहे, मात्र त्यांनी दडपण न घेता 5 मेची परीक्षा द्यावी असं तावडे म्हणाले. नीटच्या निर्णयावर राज्य सरकार सोमवारी सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र, पंजाब आणि जम्मू काश्मीरमधल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 73,205 घरं बांधण्यासाठी 9,005 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला केंद्रानं मंजुरी दिली आहे. गृहनिर्माण आणि नागरी दारिद्र्य निर्मूलन मंत्रालयाच्या सचिव नंदिता चॅटर्जी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यातल्या गृहनिर्माण प्रस्तावाला मंजुरी देण्यात आल्याची माहिती सरकारी प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या 10 शहरांसाठी 71,701 घरांना मंजुरी देण्यात आली असून या प्रकल्पासाठी 8,932 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. पंजाबसाठी 1,280 तर जम्मू काश्मीरसाठी 224 घरं बांधण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या 3 राज्यांसाठीचा हा पहिलाच गृहनिर्माण प्रस्ताव आहे. गेल्या जूनपासून सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत 2022 पर्यंत शहरातल्या गरिबांसाठी 2 कोटी घरं बांधण्याचा सरकारचा निर्धार आहे.
ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणी सत्य समोर यावं यासाठी सरकार प्रभावीपणे पावलं उचलत असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. या प्रकरणातल्या भ्रष्टाचाऱ्यांना न्यायालयीन चौकटीत आणून शिक्षा मिळावी यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचंही सरकारनं म्हटलं आहे. या प्रकरणात घोटाळा करणारे देशातले असोत वा देशाबाहेरचे, त्यांना शिक्षा व्हावी यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं काल रात्री दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे. या प्रकरणी भ्रष्टाचार कोणी केला, दोषी कोण आहे या प्रश्नांची उत्तरं आधीच्या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं दिली पाहिजेत, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. इटलीमधल्या न्यायालयानं काही नावं आणि भ्रष्टाचार किती झाला याबाबत सांगितलं आहे. चौकशीअंती यातून अधिक माहिती पुढे येईल, असं ते म्हणाले.
सबसे बड़े उसमें पैसा है कि पैसा किसने लिया है, उसका जवाब उस समय के सरकार को देना होगा, क्योंकि इटालियन हाईकोर्ट जो इक्विवेलेंट होता है उन्होंने तो स्पष्ट कहा है कि वहां के लोगों ने 125 करोड़ दिया है। कई नाम लिए, मैं लेना नहीं चाहता हूं, लेकिन उन्होंने इनडायरेक्ट इंडिकेशन किया है कि ये लोगों के पास, उन्होंने लिखा है कि political corruption was 15.8 million euro, मतलब 125 करोड़ और भी है, टोटल 125 करोड़ का ही किया है। Then some bureaucrats को करप्शन, ऐसा उन्होंने थोड़े नाम लिए हैं और थोड़ा अमाउंट्स भी बताए हैं, तो मुझे लगता है वो इन्वेस्टिगेशन से तय हो जाएगा। लेकिन जिस प्रकार से डील हुआ है और जिस प्रकार से वो कंपनी को मदद करने की कोशिश की है, उसका जवाब देना पड़ेगा।
सक्तवसुली संचालनालयानं या प्रकरणात माजी हवाई दलप्रमुख SP त्यागी यांना चौकशीसाठी सोमवारी पाचारण केलं आहे. हवाई दलाचे माजी उपप्रमुख JS Gujral यांची आज सीबीआयनं चौकशी केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं न्यूझीलंडमध्ये उत्साहात स्वागत करण्यात आलं. राष्ट्रपतींचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यासाठी तिथले गव्हर्नर जनरलही उपस्थित होते. मुखर्जी यांनी गव्हर्नर जनरल यांच्याशी अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. दोन्ही नेत्यांनी भेटवस्तूंचं आदानप्रदान केलं. द्वीप देशांशी चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी पापुआ न्यू गिनीच्या 2 दिवसीय दौऱ्यादरम्यान मुखर्जी यांनी काल पापुआ न्यू गिनीच्या पंतप्रधानांची भेट घेतली. दोन्ही देशात आरोग्य, कृषी यासह 4 महत्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीसाठी 5व्या टप्प्यात आज मतदान सुरू आहे. या टप्प्यात 3 जिल्ह्यातल्या 53 मतदारसंघात मतदान सुरू असून 11 वाजेपर्यंत सुमारे 38% मतदान झाल्याचं वृत्त आहे. 349 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून यात 43 महिला देखील आहेत. आज मतदान होणाऱ्या मतदारसंघात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, माजी केंद्रीय मंत्री दीपा दास मुंशी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे नातू चंद्रकुमार बोस आपलं नशीब आजमावत आहेत.
मतदान खुलं आणि निष्पक्षपणे व्हावं यासाठी निवडणूक आयोगानं चोख व्यवस्था केली आहे. केंद्रीय पोलीस दलाच्या 680 तुकड्या या टप्प्यासाठी तैनात करण्यात आल्या आहेत. देशाच्या परकीय गंगाजळीनं चढता आलेख कायम ठेवत 22 एप्रिलच्या आठवड्यात 361 अब्ज 601 कोटी अमेरिकी डॉलर हा उच्चांकी आकडा गाठला आहे. या आठवड्यात परकीय गंगाजळी 1 अब्ज 350 कोटी अमेरिकी डॉलर्सची वाढ झाल्याची माहिती रिझर्व्ह बँकेनं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. मुंबईतल्या वादग्रस्त आदर्श सोसायटीबाबत मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशामुळे खऱ्या अर्थानं कारवाईला सुरुवात झाली आहे, असं या प्रकरणातले याचिकाकर्ते प्रवीण वाटेगावकर यांनी सांगितलं. या प्रकरणात जमीन देण्यापासून ते सोसायटी उभी राहण्यापर्यंत दोषी असलेल्यांवर कारवाईची मागणी देखील त्यांनी केली. राजकारणी, अधिकारी आणि प्रशासन यांच्या अनिष्ट युतीमुळे आदर्श घोटाळा झाल्याचं ते म्हणाले.
डिफेन्स डिपार्टमेंटच्या पोझिशनमध्ये असलेली CRZ 2 वर्गीकरणातली जमीन प्रायव्हेट सोसायटीला बिल्डिंग कन्स्ट्रक्शनसाठी देण्याचा हा जो ऑफेन्स आहे, त्या ऑफेन्ससाठी अजूनपर्यंत सीबीआयने कोणालाही जबाबदार धरलेलं नाही. माझी मागणी आहे की यात फर्दर इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. फक्त ते त्यावेळच्या सत्ताधारी पक्षाचे नेते असल्यामुळे सीबीआयने त्यांना आरोपी केलं नव्हतं. आता तशी परिस्थिती नाहीये. सीबीआयने फर्दर इन्व्हेस्टिगेशन करून, माझी तक्रार सीबीआयकडे पेंडिंग आहे, माझी याचिका हायकोर्टात आहे.
आदर्श प्रकरणातले याचिकाकर्ते आदर्श इमारत पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. तसंच दोषी असलेल्या राजकारणी, अधिकारी आणि मंत्र्यांविरोधात फौजदारी कारवाईचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी 12 आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. मुंबई विमानतळाच्या सुरक्षिततेसाठी परिसरातल्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्यासाठी तातडीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. विमानतळाच्या सुरक्षिततेसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. सध्या झोपडपट्ट्या असलेल्या जागेपैकी 100 एकर जागेवर त्यांचं पुनर्वसन करण्यात येणार आहे. सर्वेक्षण झालेल्या झोपडपट्टीधारकांचं पुनर्वसन लवकर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. संदेशनगर, इंदिरानगर, सेवकनगर या झोपडपट्ट्यांमधील 6341 झोपड्यांचं सर्वेक्षण झालं असून संदेशनगरचा आराखडा मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी स्थापन झालेल्या वॉर रूमशी संबंधित विविध प्रकल्पांबाबत मंत्रालयात बैठक झाली. त्यात मेट्रो, कोस्टल रोड, नवी मुंबईतील विमानतळ, वर्सोवा वांद्रे सी लिंक यासारख्या प्रकल्पांना गती देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले.
अनुसूचित जमातीच्या जात प्रमाणपत्र पडताळणीची प्रक्रिया आता ऑनलाईन झाली असून या ऑनलाईन पडताळणीच्या आधी प्रमाण प्रणालीचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनुसूचित जमातीतल्या आदिवासींच्या जात पडताळणीसाठी आदिवासी विकास विभागानं ही ऑनलाईन प्रणाली विकसित केली आहे. येत्या काळात बोगस जात पडताळणी प्रमाणपत्रांना आळा बसायला मदत होईल, असं राज्यपाल म्हणाले. लोकसेवा हमी कायद्यातल्या 147 सेवा सध्या ऑनलाईन देण्यात येत असून लवकरच 250 सेवा ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहेत. येत्या काळात नागरिकांना मोबाईल ॲपच्या माध्यमातून सर्व सेवा देण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेद्वारे राज्यात 30,000 किलोमीटरचे रस्ते बनवले जाणार असल्याची माहिती ग्रामविकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांनी महाड इथं दिली. महिला बचत गटांनी घेतलेल्या कर्जाची 100% परतफेड होते हे लक्षात घेऊन या बचत गटांना शासन 0% दरानं कर्ज उपलब्ध करून देण्याचं आश्वासन मुंडे यांनी दिलं. महाड इथल्या पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर, आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर या कार्यक्रमाला उपस्थित होते. शेतकऱ्यांना पावसाचा चांगला उपयोग व्हावा यासाठी पीक कर्जाचं वेळेवर पुनर्गठन करावं, शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खतांचा पुरवठा वेळेवर व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्याच्या सूचना मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. क्षत्रिय यांनी लातूर जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर तसंच इतर कामांची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. लातूर महानगरपालिकेनं पाण्याच्या वितरण व्यवस्थेत काळजीपूर्वक लक्ष घालावं अशा सूचना त्यांनी टंचाई परिस्थितीवरच्या उपाययोजनांचा आढावा घेताना केल्या. 14व्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणात निधी येणार आहे, त्यातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावं असंही ते म्हणाले. मुख्य सचिवांनी आर्वी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली. मांजरा नदीतल्या गाळ काढण्याच्या कामाची तसंच या नदीवरच्या धरणाचीही त्यांनी पाहणी केली. उसाच्या FRPसाठी 7 साखर कारखान्यांचे गाळप परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत. पुण्यातील साखर आयुक्त डॉ. बिपिन शर्मा यांनी राज्यातल्या एकूण 19 कारखान्यांवर ही कारवाई केली आहे. त्यात सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि औरंगाबाद जिल्ह्यातल्या कारखान्यांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यातील यशवंत खानापूर, माणगंगा आटपाडी, कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा, पंचगंगा आणि उदयसिंह गायकवाड, सोलापूर जिल्ह्यातील शंकर, औरंगाबाद जिल्ह्यातील सिद्धेश्वर या 7 साखर कारखान्यांचा गाळपाचा परवाना रद्द करण्यात आला आहे.
पाणी मुळातच चंचल प्रवाही, पळून जाणं हा त्याचा स्वभाव, पण ते अडवलं तर चमत्कार घडवतं. धुळे जिल्ह्यात राबवला जाणारा शिरपूर पॅटर्न हा असाच मानवी ध्यासातून साकारलेला जलचमत्कार.
पाणी टंचाई ही राज्यच नव्हे तर अवघ्या देशासमोर उभी असलेली विक्राळ समस्या. पावसाचं वाहून जाणारं पाणी जिरवून या प्रश्नावर उत्तर शोधण्याचे अनेक प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यात सर्वात यशस्वी तोडगा ठरलाय शिरपूर पॅटर्न. भूवैज्ञानिक सुरेश खानापूरकर हे या शिरपूर पॅटर्नचे प्रणेते. गेल्या दशकभरापासून धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथे हा पॅटर्न यशस्वीपणे राबवला जातोय. त्याला मिळालेल्या यशानं देशाचं लक्ष वेधून घेतलंय. आज भर उन्हाळ्यातही शिरपूरमधल्या बंधाऱ्यांमध्ये भरपूर पाणी आहे. या परिसरातले शेतकरी 2 ते 3 पिकं घेत आहेत. जलसंधारणाच्या शिरपूर पॅटर्नमुळे या परिसरातल्या शेतीला संजीवनी मिळाली आहे.
पूर थांबायचा पण पाहिजे तसा थांबायचा नाही. आता हे खानापूरकर साहेबांनी हे स्कीम राबवली म्हणून आता आम्हाला पाण्याचा म्हणजे तुटवडा येणार नाही. आणि याच्या पुढे जे बाकीचं आमची पडीत जमीन होती ती बी एकदम लेवलिंग झाली आणि त्याच्यामुळे आम्हाला पेरायला काही अडचण येणार नाही.
भूस्तर रचनेचा सखोल अभ्यास करून राबवलेल्या या शिरपूर पॅटर्नमुळे अवघ्या देशासमोर एक आदर्श निर्माण केलाय. आज राज्याला चटके देणाऱ्या पाणी टंचाई आणि दुष्काळावर मात करण्यासाठी शिरपूर पॅटर्न अनुकरणीय ठरू शकेल. हा शिरपूर पॅटर्न म्हणजे जलक्रांतीचा राजमार्ग आहे.
स्वतंत्र विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं 1 मे रोजी नागपूर इथं भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा जाळला जाईल अशी माहिती राज्याचे माजी महाधिवक्ता आणि विदर्भवादी नेते ॲडव्होकेट श्रीहरी अणे यांनी दिली. विदर्भ राज्य निर्मितीकरता विविध राजकीय आणि गैरराजकीय संघटनांची नागपूर इथं बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते.
विष्णूजी की रसोई नावाचं एक जागा आहे, तिथे तो फ्लॅग पोलवर झेंडा चढेल आणि एक विदर्भाचे विविध मागणी करणारे सर्व नेते हे तिथे अपेक्षित आहेत आणि जॉईंटली सर्वांच्या हस्ते हा ध्वज वर चढवण्यात येईल. अहमद कादरजीचा संविधान चौकामधून ते पदयात्रा सुरू करणार आहेत, तो एक मोठा कार्यक्रम आहे. तसंच आपलं शहीद चौकामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीचं धरणं आहे. या सर्व ठिकाणी विविध विदर्भवादी नेते यांना भेटी देतील.
विदर्भातल्या प्रत्येक तालुक्यात 1 मे रोजी काळा दिवस पाळणार असल्याचं अणे यांनी सांगितलं. तसंच 1 मे रोजी संविधान चौकातून विदर्भ राज्यासाठी पदयात्रा काढली जाईल असंही ते म्हणाले. या बैठकीला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, माजी मंत्री सुलेखा कुंभारे, मधुकरराव किंमतकर, हरिभाऊ केदार यांच्यासह विदर्भवादी नेते उपस्थित होते.
कॉम्रेड पानसरे यांच्या हत्येसंदर्भातल्या खटल्याच्या सुनावणीचे सर्व अधिकार मुंबई उच्च न्यायालयानं जिल्हा आणि सत्र न्यायालयाला दिले आहेत. मात्र या आदेशाची प्रत मिळाली नसल्यामुळे कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयातली कालची सुनावणी तहकूब करण्यात आली होती. यामुळे समीर गायकवाडवर आरोप निश्चित होऊ शकले नाहीत. या खटल्याचा तपास जलदगतीनं करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं तपास यंत्रणांना दिले आहेत. या तपासात उच्च न्यायालय हस्तक्षेप करणार नाही असंही मागच्या सुनावणीदरम्यान स्पष्ट करण्यात आलं होतं. जिल्हा न्यायालयात पुढची सुनावणी 4 मे रोजी होणार आहे. दरम्यान आरोपी समीर गायकवाडनं जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला आहे. त्यावर 6 मे रोजी सुनावणी होईल अशी माहिती समीर गायकवाडच्या वकिलांनी दिली. भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ धुळ्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान राबवण्यात आलं. या अंतर्गत जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्यविषयक जनजागृती करणाऱ्या व्यक्तींना 2015-16 वर्षासाठीचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच आशा कार्यकर्त्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आशा कार्यकर्त्यांना आदिवासी महिलांमध्ये जनजागृतीचं चांगलं काम करत असून आरोग्य केंद्रांनी पुढल्या वर्षाचे पुरस्कार मिळवण्यासाठी चांगलं कार्य करत राहावं असं मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख म्हणाले. आशा स्वयंसेविकांचा सत्कार केल्याचा अभिमान वाटतो अशी भावना सभापती मधुकर गर्दे यांनी व्यक्त केली. अणुऊर्जा स्वच्छता पंधरवड्याअंतर्गत काल मुंबईतल्या भाभा अणुऊर्जा संशोधन केंद्रात अणुऊर्जा स्वच्छ तंत्रज्ञान या विषयावरची कार्यशाळा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉ. अनिल काकोडकर यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. आज देशासमोर कचरा व्यवस्थापनाचं मोठं आव्हान आहे. अशा स्थितीत इलेक्ट्रॉनिक आणि ऑटोमोटिव्ह क्षेत्रातल्या कचऱ्यावर 100% पुनर्प्रक्रिया करण्याचं तंत्रज्ञान विकसित करणं अतिशय आवश्यक असल्याचं मत डॉ. काकोडकर यांनी व्यक्त केलं. घनकचरा व्यवस्थापनासाठी अणुऊर्जा विभागानं विकसित केलेलं तंत्रज्ञान स्वच्छ भारत अभियानासाठी अतिशय महत्त्वाचं आहे असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला अणुऊर्जा विभागाचे अधिकारी तसंच शिक्षण आणि स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून अणुऊर्जा आयोग स्वच्छ पंधरवडा साजरा करत आहे. भारतीय चित्रपटांचे जनक धुंडीराज गोविंद फाळके तथा दादासाहेब फाळके यांची आज जयंती. 1913 साली त्यांनी निर्मित केलेला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातला आद्य चित्रपट ठरला. फाळके यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक चित्रपट आणि लघुपटांची निर्मिती तसंच दिग्दर्शन केलं. त्यांच्या चित्रपटविषयक योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वात मोठा पुरस्कार त्यांच्या नावाने दिला जातो. दादासाहेब फाळके यांच्या जयंतीचं औचित्य साधत नाशिकच्या विभागीय चित्रपट महामंडळाच्या दालनात त्यांची जयंती साजरी करण्यात आली. महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दादासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी दादासाहेब फाळके यांनी चित्रपटसृष्टीसाठी केलेल्या कार्याला उपस्थितांनी उजाळा दिला.
घराचा उंबरठा ओलांडून समाजात विविध क्षेत्रात स्त्री जेव्हा उल्लेखनीय कार्य करते तेव्हा त्यामागे मोठी प्रेरणा असते ती तिच्या आईची. आईचं हे ऋण लक्षात घेऊन अशा मातांचा गौरव करणारे प्रेरणा पुरस्कार मुंबई दूरदर्शनतर्फे दरवर्षी दिले जातात. हे प्रेरणा पुरस्कार काल मुंबईत प्रदान करण्यात आले. भारताच्या पहिल्या महिला प्राणी संरक्षक म्हणून गुजरातच्या वन विभागात कार्यरत असणाऱ्या रसीला वाडेर, दृष्टीहीन पालकांच्या अथक परिश्रमातून वैद्यकीय परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या कोल्हापूरच्या डॉक्टर सिद्धी कुलकर्णी, हिमालयाच्या शिखरावर महाराष्ट्राचा झेंडा 3 वेळा फडकवण्याचा विक्रम करणाऱ्या पहिल्या महिला पोलीस अधिकारी ज्योत्स्ना रासम, विदर्भातल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या महिलांसाठी काम करणाऱ्या सौम्या रॉय, लेफ्टनंट संध्या वाधवा, गायिका तुलसी कुमार, तेजस्विनी मुळे, छावी राजावत आणि अभिनेत्री स्वरा भास्कर अशा 9 महिलांच्या मातांना यावेळी प्रेरणा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, दिग्दर्शक राकेश ओमप्रकाश मेहरा आणि ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले या मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
का सम्मान कर रहे हैं और माओ का सम्मान जब उनकी बेटियां करती हैं तो और ये और बड़ा उत्सव बन जाता है, ऐसा मुझे लगता है। और जब 5 साल पहले शुरू किया था, अब ये छठा वर्ष है, तब उम्मीद नहीं थी कि ये इतना इमोशनल प्रोग्राम बन जाएगा, क्योंकि कुछ भी कहिए आप कितना भी मतलब वो करिए, लेकिन इमोशंस आ ही जाते हैं स्टेज पर माँ बेटियों के। तो उस हिसाब से मैं समझता हूँ कि अच्छा एक अचीवमेंट है दूरदर्शन केंद्र के लिए। और इसके अलावा इसको कांस फेस्टिवल, जो कि मक्का मदीना माना जाता है अवार्ड्स का, स्पेशली एडवर्टाइजिंग अवार्ड्स का, वहाँ पर ब्रॉन्ज लायन भी मिल चुका है, पहला ही जब फंक्शन हुआ था।
या सोहळ्याचं प्रसारण 8 मे रोजी रात्री 8 वाजता सह्याद्री वाहिनीवर होणार आहे. 1 मे या महाराष्ट्र दिनी मुंबईतल्या दादर इथल्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या मुख्य शासकीय सोहळ्याची रंगीत तालीम झाली. राजशिष्टाचार विभाग तसंच पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत यावेळी विविध पथकांचं संचलन झालं. राज्य राखीव पोलीस दल, बृहन्मुंबई सशस्त्र पोलीस दल, बृहन्मुंबई दंगल नियंत्रण पथक, बृहन्मुंबई महिला पोलीस दल, महाराष्ट्र पोलीस, अग्निशमन दल यांसह इतर महत्त्वाच्या दलांनी संचलन केलं. मोटार परिवहन विभागाच्या वाहनांचाही संचलनात समावेश होता.
नागरिक संरक्षण दलाची पुरुष आणि महिलांची पथकं, बृहन्मुंबई अग्निशमन दल, बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दल, सुरक्षा रक्षक मंडळ, बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा यांचं पथक सहभागी होत आहे.
राजधानी दिल्लीत सुरू असलेल्या फेडरेशन कप राष्ट्रीय ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत काल धावपटू सुधा सिंग 3000 मीटर स्टिफल चेज या स्पर्धेत रजत पदकाची कमाई करत दुसऱ्या स्थानावर आहे. सुधा सिंग रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. या स्पर्धेत ललिता बाबर हिनं सुवर्णपदक पटकावलं आहे. सुधा सिंग गेल्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये मॅरेथॉनसाठी पात्र ठरली होती, तर ललिता बाबर याआधीच मॅरेथॉन आणि 3000 मीटर स्टिफल चेजसाठी ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली होती. आशियाई बॅडमिंटन चषक स्पर्धेत सायना नेहवालला उपांत्य फेरीत आज पराभवाचा सामना करावा लागला. चीनच्या यिहान वॉंगने सायनाचा पराभव केला. हवामान. येत्या 48 तासात विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नीटला विरोध करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा आज नकार. परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बलांसाठी महाराष्ट्रात चालू वर्षासाठी 71,701 घरं बांधण्याच्या प्रस्तावाला केंद्राची मंजुरी. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 11 वाजेपर्यंत 38% मतदान. आणि राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत रजत पदकाची कमाई करणारी धावपटू सुधा सिंग रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.